नमस्कार, मी शरद भोसले. आज कुरळी पंचायत समिती गणात आहेत. राजकारण म्हटलं की अनेक चेहरे डोळ्यासमोर येतात, पण जेव्हा समाजकारणाची ओढ आणि विकासाची दृष्टी एकत्र येते तेव्हा एक नवा चेहरा समोर येतो. आज आपल्यासोबत आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती तनुजा निलेश पवार, ज्यांच्या उद्योजक निलेशराव पवार यांची खंबीर साथ आहे आणि ज्यांच्या कार्याची दखल खुद्द राज्याचे मुख्यमंत्री यांनी घेतली, अशा तनुजाताई आज आपल्याशी संवाद साधणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कुरळीच्या विकासाचा नवा रोडमॅप. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपण एका मोठ्या उद्योजक कुटुंबातून येता, घरामध्ये समृद्ध असताना आपण राजकारणात आणि समाजकारणात उतरण्याचा निर्णय का घेतला?
रामकृष्ण हरी. मी सौ तनुजा निलेश पवार. मी शिवसेना पक्षातून धनुष्यबाण या चिन्हावरती ही कुरळी पंचायत समिती गणाची निवडणूक लढवत आहे.
निर्णय का घेतला?
तरी तुम्ही सर्वांचं कारण म्हणजे पंचायत समितीची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आता महिलांसाठी आरक्षण निघलेलं आहे आणि महिलांसाठी खूप काही करण्याची माझी पहिल्यापासूनच खूप इच्छा आहे, त्यामुळे मी राजकारणात पाऊल टाकले.
निलेशरावांचं आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी निकटवर्तीय असे मानले जाते. तुमच्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला स्वतः उपमुख्यमंत्री साहेब आले होते. त्या खास नात्याचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा तुमच्या राजकीय प्रवासावर काय परिणाम होणार?
नातं तसं म्हणायला गेलं तर साहेबांचं नेतृत्व असं आहे की ते खूप ग्राउंड लेवलला आहे. गरीबातल्या गरीब कुटुंबापासून प्रत्येकाच्या मदतीसाठी साहेब धावून येतात आणि प्रत्येकाशी साहेबांचं नातं आहे आणि दिलेला शब्द हे साहेब नेहमी खरं करतात. जसं साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुमच्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला येणार. साहेबांकडे वेळ नव्हता तरी पण त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि ते आले आमच्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला. आणि साहेबांचं हेच नेतृत्व आहे की ते प्रत्येकाच्या गाठीभेटी घेतात आणि प्रत्येकाचा दिलेला शब्द मानतात. त्यांचं हेच नेतृत्व पाहून मी साहेबांच्या पक्षातून आज ही उमेदवारी लढवणार आहे आणि साहेबांसाठी काम करणार. साहेबांचं हेच ग्राउंड लेवलचं नेतृत्व पाहून मी सुद्धा ग्राउंड लेवलचे काम करणार आहे आणि त्यांनी जशी प्रत्येकाला साथ दिली, ग्राउंड लेवलच्या प्रत्येका माणसाला साहेब साथ देतात, तशीच मी माझे मिस्टर तालुका प्रमुख निलेशजी निवृत्ती पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली माझं चूल आणि मूल हे सर्व बाजूला ठेवून प्रत्येक ग्राउंड लेवलच्या माणसाला ग्राउंड लेवलला राहूनच काम करणार आहे.
एक यशस्वी उद्योजक म्हणून निलेशरावांची ओळख आहे. तुमच्या या निवडणुकीच्या प्रवासात त्यांची भूमिका बॅकस्टेज आहे की ते तुम्हाला रणनीती आखण्यात मदत करत आहेत?
तसं काही नाही, त्यांचे उद्योजक जरी असले तरी राजकारणात ते सक्रिय आहेत आणि त्यांची मला खंबीर साथ आहे.
कुरळी पंचायत समिती गणातील अशा कोणत्या प्रमुख समस्या आहेत ज्या तुम्हाला प्राधान्याने सोडवायच्या आहेत?
रस्ते, लाईट, पाणी आणि हे औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे ट्रॅफिक इथे खूप होतं आणि कचऱ्याचा एक खूप प्रश्न आहे. आपण पाहतोच पंचायत समितीचा जो गण आहे माझा कुरळी, निघुजे, चिंबळी आणि मुई, इथे हे औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे इथे कचऱ्याचा खूपच प्रमाण जास्त आहे. परत पाणी अजूनही प्रत्येक घरामध्ये पाणी हे दिवसाआड येत आहे आणि लाईटचा पण प्रश्न आहे. लाईटचं पण लोड शेडिंगमध्ये असते आणि प्रत्येकाला म्हणजे आता आपण पाहतो की महिलांसाठी पण आजही मुली जातात, कॉलेजला जातात, शाळेत जातात. महिला वर्ग हा कामगार वर्ग आहे, कामाला जातात. आज पण मुली सुरक्षित नाहीयेत. तर रस्त्याचं जे रुंदीकरण आहे तिथे खूप ट्रॅफिक होतंय. त्यामुळं साहेबांच्या मार्गदर्शनाखालून आम्ही साहेबांची वेळ घेतलेली आहे, साहेबांना भेटलेलोही आहे आणि मी साहेबांना सांगून प्रत्येक गोष्ट सांगून साहेबांची वेळ घेऊन साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लावायच्या आहेत. कचरा, रस्ते, ट्रॅफिक कसं बंद होईल ह्या सगळ्या गोष्टींचं आपण निवारण करायचं आहे आणि प्रत्येक मुलगी कशी सुरक्षित राहील त्यासाठीही आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि त्यासाठी काही काही योजना असतील त्या आखल्या जातील आणि प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्ट ही ग्राउंड लेवलला राहूनच आपण सगळं करायचंय. त्यानंतर आपल्या गावच्या शेजारीच इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदी किती दूषित आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर इंद्रायणी आजपर्यंत साहेबांची चौथी ते पाचवी वेळ आहे की ते आळंदीला येऊन प्रत्येक कामाला निधी देऊन प्रत्येक काम मार्ग लावत आहे. तसेच साहेबांनी शब्द दिलेला आहे की आपल्याला इंद्रायणी नदी ही स्वच्छ करायची आहे आणि इंद्रायणी नदीचं जे पाणी आहे ते पाणी वापरून आपण पाहतोय की नागरिकांना किती म्हणजे आरोग्य व्यवस्थित राहत नाहीये. मच्छर पाहतो की डेंग्यू, मलेरिया ह्या सगळ्या गोष्टी पाणी अदूषित असल्यामुळे होतात. तर त्यातूनच आपल्याला ती नदी साहेबांच्या मार्गदर्शनाखालून अतिशय स्वच्छ करून घ्यायची आणि साहेबांनी तसं आश्वासनही दिलेलं आहे की आपल्याला ते पूर्णच करायचं.
एक महिला उमेदवार म्हणून गणातील महिलांसाठी तुमच्याकडे नक्की काय ब्ल्यूप्रिंट आहे, कोणत्या योजना आहेत?
योजना तसं म्हणायला गेलं तर खूप आहेत. साहेबांनी जशी लाडकी बहीण योजना सादर केलेली आहे तशाच मी खूप योजना आखलेल्या आहेत आणि साहेबांनी पण आम्हाला सांगितलेले की आपण त्याच्यावर विचार करून त्या सगळ्या योजना वरती अंमलबजावणी करायची आहे. पण पाहतोच की आता सध्या महिलांना, ज्या महिलांना काहीच व्यवसाय नाहीये, ज्या महिला विधवा आहेत त्या महिलांना कसं आपण सरकारी कामांमध्ये अडकू शकतो, सरकारी काम त्यांना देऊ शकतो. तुम्हाला तर पाहतो की माझे पती खेड तालुका प्रमुख निलेशजी निवृत्ती पवार हे औद्योगिक क्षेत्रामध्ये खूप सक्रिय आहेत आणि मी सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून औद्योगिक क्षेत्रामध्ये आहे. तर त्यांचं आणि माझं <clears throat> आम्हा दोघांचं सुद्धा बऱ्याच औद्योगिक क्षेत्रामध्ये जाणं येणं आहे, ओळखी आहे. तर ज्या महिला आहेत ज्यांना उद्योग नाही आहेत त्यांना आम्ही हाताला धरून उद्योग क्षेत्रामध्ये आणून त्यांचं घर प्रपंच कसा चालेल, मुलींचं शिक्षण कसं घडेल, तिथे आम्ही त्यांना मदत करू. आणि आपले जे सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याकडून मी अजून जशी त्यांनी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे तशीच मुलींसाठी, महिलांसाठी अजून काही योजना आम्ही राबवायचा प्रयत्न करू. आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली भरपूर, साहेब जसं म्हणतात की माझी लाडकी बहीण ही सक्षम राहिली पाहिजे, त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक माझ्या माता भगिनींना सगळ्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न मी हा ग्राउंड लेवलला राहून करणार आहे.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना सर्वसामान्यांचे सरकार म्हणून ओळखली जाते. याच विचाराचा फायदा तुम्हाला निवडणूक कसा होईल असे वाटते?
साहेब जसे ग्राउंड लेवलला राहून प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी घेतात कुठलाही विचार न करता, त्याच पद्धतीने मी सुद्धा साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येकाची जबाबदारी घेऊन त्यांची जबाबदारी घेऊन त्यांना कामाधंद्याला लावून आणि प्रत्येकाकडे जसं माझं घर माझं कुटुंब आहे तसं प्रत्येकाचं माझं कुटुंब म्हणून मी प्रत्येकाशी संवाद साधून प्रत्येकाच्या अडचणी सोडण्याचा मी प्रयत्न करणार. आणि साहेबांचं जसं नेतृत्व आहे त्याचा गोरगरिबांची सेवा करणं तशीच मी सेवा करणार. आणि मला नक्कीच खात्री आहे साहेबांना जसं सगळ्यांनी उभं केलेलं आहे आणि साहेबांची जशी साथ दिलेली आहे तशीच माझी सुद्धा साथ माझा पंचायत समिती गट नक्कीच देणार.
निवडणुका म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेत. विरोधकांना तुम्ही तुमच्या कामातून कशा प्रकारे उत्तर देणार?
विरोधक म्हणण्यापेक्षा सगळेच आपले आहेत. माझा जो पंचायत समिती गण आहे निघोजे, कुरळी, मुई आणि चिंबळी याला खेटूनच मी नाणेकरवाडी चाकण माझं माहेर आहे. त्यामुळं गणातल्या प्रत्येकाशी माझं नातं आहे आणि प्रत्येकाशी माझं नातं अतिशय जवळचं आहे. वयोवृद्धांपासून तर तरुण मंडळींपर्यंत, माता भगिनींपर्यंत हे आमचे नातेवाईक प्रत्येक गणामध्ये आहेत. तर विरोधक असं म्हणण्यापेक्षा सगळे माझे नातेवाईकच आहेत. माझ्या गणातले जरी ते विरोधक असले तरी पण मला नाही वाटत की ते असं काही करतील. आणि जरी त्यांनी केलंच तर मी माझ्या कामातूनच त्यांना प्रत्युत्तर देईन.
लोक तुम्हाला उद्योजकाची पत्नी म्हणून मतदान करतील की तनुजा पवार यांच्या कर्तृत्वावर? मतदारांनी तुमच्या नावापुढील बटन का दाबावे?
उद्योजक म्हणण्यापेक्षा माझे पती त्यांनी जे खेड तालुका प्रमुख असल्यामुळे त्यांनी जे आणि ते निघोजे गावचे उपसरपंचही होते, तर त्यांनी जे सामाजिक कार्य केलेलं आहे, माझ्या सासऱ्यांनी जे सामाजिक कार्य केलेलं आहे ते प्रत्येकाला माहिती आहे. माझ्या गणातल्या प्रत्येक सदस्याला, नागरिकांना ते माहिती आहे. उद्योजक म्हणण्यापेक्षा ते जे आमचं समाजकार्य आहे त्यातूनच लोक आम्हाला उचलून धरतात.
समारोपाकडे जात असताना आपण एक छोटंसं रॅपिड फायर घेऊ. एका वाक्यात उत्तर द्या. एकनाथ शिंदे साहेब.
एकनाथ शिंदे साहेब ग्राउंड लेवलला जाऊन प्रत्येकाची जबाबदारी घेणं, जसं प्रत्येक बहिणीने साहेबांना लाडका भाऊ मानलेला आहे आणि त्यांनी लाडक्या बहिणीचं काम केलेलं आहे, तशीच मी सर्व लाडक्या बहिणींची लाडकी बहीण म्हणून प्रत्येकाचं काम करेन.
कुरळी गणाचा विकास.
कुरळी पंचायत समिती गणामध्ये कचरा, लाईट, पाणी, रस्ता आणि ड्रेनेज ह्याचा जो प्रश्न आहे तर त्याचं मी निवारण नक्कीच करेल. आणि जो कुरळी पंचायत समिती गण आहे माझा, त्या गणामध्ये एक सरकारी रुग्णालय हे मी साहेबांच्या नेतृत्वाखाली बांधण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
निवडणुकीचा मंत्र.
माझ्या माहेरकडची मंडळी, हे माझं माहेरचं कुटुंब हे संपूर्ण सांप्रदायिक आहे आणि माझे वडील हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर वामन नाणेकर हे नाणेकरवाडीचे प्रमुख दिंडी चालक आहेत. आणि इकडं आल्यानंतर, लग्न झाल्यानंतर सुद्धा माझे सासरे आणि माझं पूर्ण पवार कुटुंबीय हे सांप्रदायिक आहे. माझे सासरे निवृत्ती सखाराम पवार हे माझे वडील आणि माझे सासरे हे दोन्हीही सांप्रदायिक असल्यामुळे व दोन्ही कुटुंबियांचा हा जो वसा आणि वारसा आहे अध्यात्माचा, त्याच्यातच मी सर्वांना, सर्व गणातल्या लोकांना तळागाळापासून हाच माझा मंत्र राहील आणि ह्याच्यातच मी विकास राहील. तरी तुम्ही सर्वांनी आशीर्वाद रूपातून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. रामकृष्ण.
तर ह्या होत्या सौ तनुजा निलेश पवार. एकीकडे उद्योजक कुटुंबाचा वारसा आणि दुसरीकडे सामान्यांच्या प्रश्नांची जाण. कुरुळीच्या रिंगणात आता ही लढाई केवळ सत्तेची नाही, तर विकासाच्या विश्वासाची आहे असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? तनुजा ताईंच्या संकल्पना कुरुळीचा चेहरा बदलणार का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रोखठोक मुलाखतींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.